आषाढ महिना आहे आणि आषाढ स्पेशल थाळी ही झालीच पाहिजे. याकरता आज आपण हे असे मस्त टम्म फुगणारे कोंबडी वडे आणि त्यासोबत मस्त असं चमचमीत आणि झणझणीत झटपट तयार होणारं कुकरमधील हे मटण, अगदी फार असा वेळ न लागता अवघ्या तासाभरात तयार होणारी ही वडे मटणाची थाळी पाहणार आहोत. हे वडे तर बघा ना, काय मस्त अगदी टम्म असे फुगले आहेत आणि बराच वेळ हे वडे असे छान टम्म फुगलेले राहतात. कोकणामध्ये थोड्याफार फरकाने सगळीकडे हे वडे तयार करण्याची पद्धत काहीशी सारखीच आहे आणि या वड्याच्या आतमध्ये असा हा रस्सा भरून मग तो वडा खाल्ला ना की त्याची चव जिभेवर शेवटच्या घासापर्यंत रेंगाळत राहते. असे हे जरा सुद्धा चिवट वातट न होणारे मऊ लुसलुशीत वडे आणि मटण कसं तयार करायचं हे पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. सर्वप्रथम इथे आपण मटणाला मॅरिनेशन करणार आहोत. त्याकरता इथे मी 1 किलो मटण घेतलेलं आहे. स्वच्छ धुवून घ्यायचं आणि त्यामध्ये चवीपुरतं मीठ, सगळंच मीठ मी आता या स्टेजलाच घालून घेतलेलं आहे आणि 1 चमचा इतकं हळद घालून घ्यायची. त्याचबरोबर पाव चमचा इतकं हिंग घालायचं आहे. हिंग आवर्जून घाला आणि एका लिंबाचा रस पिळून घ्यायचा आहे. लिंबू रस, हिंग, हळद, मीठ याच्याने मॅरिनेशन केलं की जो मटणाचा एक स्मेल असतो तो सगळा निघून जातो आणि मटण छान चवीला लागतं. आता हे आपण असंच थोडा वेळ बाजूला ठेवूया आणि इथे वाटणाची तयारी करून घेऊया. वाटणासाठी इथे मी 2 मध्यम आकाराचे कांदे उभे पातळ चिरून हे असे तेलावर काहीसे तांबूस रंग येईपर्यंत परतून घेतले. अर्धी वाटी खोबऱ्याची ती सुद्धा अशी किसून ती चांगली भाजून घेतली. 20-22 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आलं, एक मोठ्या आकाराचा टोमॅटो आणि मुठभर ही अशी देठासहित कोथिंबीर घ्यायची. याच बरोबरीने आपण एक ताजा खडा गरम मसाला सुद्धा घेणार आहोत. त्याकरता एक स्टार फूल, 4 ते 5 काळे मिरी, 2च लवंगा, 2 हिरव्या वेलच्या, साधारण 2 इंच दालचिनीचा तुकडा, एक मोठा चमचा धने आणि 2 तमालपत्र हे सुद्धा आपल्याला वाटून घ्यायचं आहे. टोमॅटो आहे त्यामुळे पाणी न घालताच बारीक असं वाटून घ्यायचं. आता एक मोठं आणि जाड तळाचं भांडं ठेवायचं आहे. शक्यतोवर जर कुकर असेल तर कुकरमध्ये तुम्ही करू शकता. बरेच जण म्हणतात पातेल्यात चांगलं होतं, पण हे असं जाड तळाचं कुकर असेल ना की मटण अगदी चांगलं शिजलं जातं. आणि बघा पसरट आणि खोलगट असा हा कुकर आहे. हा मी ट्रायप्लायचा घेतलेला आहे आणि the Indus valley या कंपनीचा आहे. 5 लिटरचा आहे. यामध्ये वरण भात होतं, कुठलंही पुलाव होतं, बिर्याणी होते आणि अगदी जाड तळाचा असल्यामुळे जरा सुद्धा काहीही करपत नाही. घ्यायचं असेल तर लिंक डिस्क्रिप्शन मध्ये देते. आता जे आपण तयार करून घेतलेलं वाटण आहे ना, यामध्ये मी जरा सुद्धा पाणी घातलं नाही आणि बघा अगदी मस्त घट्ट असं हे वाटण चांगलं बारीक असं वाटून घेतलेलं आहे.
टोमॅटो असल्यामुळे ना यामध्ये पाणी घालण्याची गरज लागत नाही आणि टोमॅटोमुळे आपल्या मटणाला चवही खूप छान येते, अशी चटपटीत चव येते. त्यामुळे जर तुम्ही कधी वाटणात टोमॅटो घालत नसाल तर आवर्जून घाला. आता यामध्ये आलं, लसूण आणि टोमॅटो, कोथिंबीर हे सगळं कच्चे जिन्नस होते, त्यामुळे हे सगळे चांगले असे परतण्यासाठी आणि हे वाटण एकदा चांगलं परतून घेण्यासाठी आपल्याला एक 2-3 मिनिटं रंग बदलेपर्यंत हे चांगलं असं परतून घ्यायचं. आणि बघाल तर कडेने ना हे असं छान तेल सुटायला लागलेलं आहे. मध्यम आचेवर चांगलं वाटण हे परतून घेतलं की मग यामध्ये काही सुके मसाले घालणार आहोत. 2 चमचे लाल तिखट घालायचं आहे. त्यानंतर अगदी पाव चमचा हळद आणि 1 चमचा काश्मीरी मिरचीचं लाल तिखट, 1 चमचा मटण मसाला घालायचा आहे. कुठल्याही कंपनीचा मटण मसाला घातला तरीही चालेल. आणि आपण ताजे खडे गरम मसाले या वाटणामध्ये परतून घेतले होते ना, तर त्याचा स्वाद खूप छान येतो, त्यामुळे जास्त असे कुठले मसाले घालण्याची गरज नाही. आता हे मसाले वाटणासोबत परतून घेत असताना ते करपायला नको म्हणून मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घातलं, साधारण अर्धी वाटी, आणि ते पाणी या वाटणामध्ये घालून घ्यायचं. आणि हे वाटण आणि मसाले चांगले पुन्हा आपल्याला परतून घ्यायचे. याला ना अगदी मस्त असं तेल सुटायला पाहिजे म्हणून झाकण ठेवायचं आणि हे मसाले थोडेसे असे झाकण ठेवून शिजवून घ्यायचे. बघा अगदी मस्त असं ना हे याला तेल सुटायला लागलेलं आहे. असं आपणहून तेल सुटलं की मग आपल्याला बाकीची पुढची प्रक्रिया करायची आहे. पहिले वाटण परतून घेणं हे फार महत्वाचं आहे. त्यानंतर हे आपण जे मॅरिनेट केलेलं मटण आहे त्याला सुद्धा साधारण अर्धा पाऊण तास झालेला आहे. तर हे मटण आता यामध्ये घालायचं आणि पुन्हा चांगलं परतून घ्यायचं. मटणाला हे वाटण जे आहे ना ते चांगलं कोट झालं पाहिजे आणि मटणाचं जे स्वतःचं एक पाणी असतं की नाही ते रिलीज झालं पाहिजे. याकरता आपण ना हे चांगलं थोडासा मोठा आच करायचा आणि हे चांगलं असं परतून परतून घ्यायचं आहे. असं केल्याने ना मटण जसं आपण पातेल्यात शिजवतो की नाही ते मटण ना थोडंसं चवीला छान लागतं. पण जर तुम्ही ही पद्धत वापरली आणि कुकरमध्ये जर का हे मटण शिजवलं ना तरी सुद्धा हे मटण अगदी चवीला छान होईल. तुम्हाला जर कुकर घ्यायचा असेल ना तर लिंक डिस्क्रिप्शन मध्ये दिली आहे आणि Priyas Kitchen नावाचं कूपन कोड वापरलं ना तर तुम्हाला 12% डिस्काउंट सुद्धा मिळेल. आता झाकण ठेवून झाकणावर पाणी ठेवायचं. गॅस अगदी लहान केलेला आहे आणि साधारण एक 5 ते 7 मिनिटाची मी वाफ घेतली. बघा अगदी मस्त असं मटणाला आपण अजिबात पाणी घातलं नव्हतं तरी सुद्धा आपणहून असं पाणी सुटलेलं आहे. हे असं जेव्हा आपण करतो ना त्यावेळेस ते पातेल्यामध्ये किंवा चुलीवर बनवलेल्या मटणाला कशी चव येते की नाही अगदी तशी चव येते. ही माझी आमची गावाकडची पद्धत आहे. आता हे झाकणावरचं गरम पाणी आहे ना ते यामध्ये घालायचं. पातेल्यामध्ये जर तुम्ही शिजवणार असाल तर याच पद्धतीने झाकणावर पाणी ठेवायचं आणि थोडं थोडं करून तुम्हाला कितपत रस्सा हवा आहे त्या अंदाजाने पाणी आतमध्ये घालत राहायचं आहे. पण मी आता हे कुकरमध्ये शिजवणार आहे म्हणून मी यामध्ये ना आत्ताच थोडंसं पाणी वाढवणार आहे, पण पाणी बघा मी हे केटलमधलं अगदी उकळतं पाणी यामध्ये घालत आहे. तर तुमच्याकडे केटल नसेल तर बाजूला पातेल्यात पाणी उकळायचं आणि ते उकळतं पाणी तुम्हाला कितपत दाटसर रस्सा हवा आहे त्या अंदाजाने यामध्ये घालून घ्यायचं आहे. बघा एकदा चांगलं तळापासून हलवून घ्यायचं आणि मग त्यानंतर यामध्ये आपल्याला थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि मग पुन्हा एकदा चांगलं हे असं हलवून घ्यायचं. एकदा चांगलं हे असं हलवलं की मग आपल्याला आता कितपत रसा पातळ किंवा घट्टसर हवा आहे ते पाहायचं. एकदा चव घेऊन पाहायची, म्हणजे मीठ वगैरे बरोबर आहे की नाही, तिखट वगैरे बरोबर आहे की नाही, हे सगळं पाहून घ्यायचं आणि मग त्यानंतर तुम्ही कुकरला झाकण लावू शकता. सगळ्यात पहिली शिट्टी जी असते ना ती आपल्याला मोठ्या आचेवर घ्यायची आहे आणि मग बाकीच्या नंतरच्या शिट्ट्या घेणार आपण 3 शिट्ट्या नंतर घ्यायच्या, ज्या मध्यम आच करून घ्यायच्या, म्हणजे अगदी 4 शिट्ट्यांमध्ये सुद्धा ना हा मटण अगदी मस्त मऊसूत शिजतं. आता आपण वड्यांसाठीचं पीठ कसं तयार करायचं एक छोटासा व्हिडिओ मी पटकन तुम्हाला दाखवते, कारण मोठा व्हिडिओ मी कालच्या भागामध्ये दाखवलेला आहे, तर तो जर तुम्हाला पाहायचा असेल तर लिंक डिस्क्रिप्शन मध्ये देतेच. वड्यांसाठी इथे मी 5 वाट्या तांदूळ घेतले, 1 वाटी ज्वारी आणि 1 वाटी गहू घेतलेला आहे. त्याचबरोबर 1 वाटी चण्याची डाळ घेतलेली आहे. फक्त डाळ आपल्याला थोडीशी भाजून घ्यायची आहे. त्याचप्रमाणे 1 वाटी उडदाची डाळ घेतली, ही सुद्धा भाजून घ्यायची आहे. आपण जे तांदूळ, गहू आणि ज्वारी घेतलं ते मात्र आपल्याला भाजून घ्यायचं नाहीये. तुम्हाला डिटेल व्हिडिओ पाहायचा असेल तर लिंक डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे. पाव वाटी धने, पाव वाटी बडीशेप आणि 1 चमचा काळी मिरी घालायचे. हे सुद्धा हलकेसे भाजून घ्यायचे आहेत. गॅस बंद केला की मग आपल्याला यामध्ये 1 चमचा मेथी दाणे घालायचे आहेत. मेथी दाणे जर आधीच आपण घातले असते ना आणि ते चांगले भाजले असते तर मग मात्र वड्यांमध्ये कडसरपणा जाणवू शकतो. म्हणून ना गॅस बंद केला की फक्त मेथी दाणे आपल्याला गरम करून घ्यायचे आहेत. आता हे सगळे जे मसाले आहेत ते थोडेसे थंड होऊ द्यायचे आणि मग या आपण घेतलेल्या सगळ्या धान्यांमध्ये मिसळून घ्यायचे आहेत. आणि ही भाजणी आहे ना, ही वड्यांची भाजणी तयार झाली, बरोबर 1 किलो प्रमाणामध्ये होते आणि ही आपल्याला गिरणीतून सरसरीत दळून आणायची आहे. ही मी भाजणी थोडीशी सरसरीत अशी दळून आणलेली आहे. आता बघा अगदी थोडंसं आपलं जो रवा असतो की नाही बारीक, त्यापेक्षा सुद्धा अगदी बारीक दळायचं आहे, फार जाडसर दळायचं नाही. अगदी खूप जाडसर झालं ना तरी सुद्धा वडे आपले फुगत नाही. आता मी या पिठामधले साधारण 6 वाट्या पीठ घेतलेलं आहे. चवीप्रमाणे मीठ घातलं, अगदी पाव चमचा हळद घालायची, हळद कमी घालायची नाही तर रंग खूप डार्क येतो आपल्या वड्यांचा. आता जेवढं पीठ होतं त्याच्या निम्मे पाणी घातलं आणि बरोबरीने थोडासा गूळ घातला. काही जण काय करतात, एक छोटासा कांदा आणि गूळ मिक्सरला फिरवून घेतात आणि हे उकळत्या पाण्यामध्ये घालतात. असं गेलं तरीही चालेल, पण माझ्याकडे आज पुरेसा वेळ आहे म्हणून मी कांदा घातलेला नाहीये. पण तुम्हाला जर तासभरच हे पीठ मुरवायला ठेवायचं असेल ना तर मात्र या पाण्यामध्येच कांदा मिक्सरला अगदी बारीक पेस्ट करायची आणि घालायचं. जाडसर कांदा ठेवला तर मात्र मग आपले वडे फुगत नाही. आता गूळ बघा पाण्यातला चांगला विरघळला आहे, तर लगेच आपण आता हे उकळतं पाणी या पिठामध्ये असं घालून घ्यायचं.
असं पाणी यामध्ये घातलं ना की लगेच भराभर असं चमच्याने हलवून घ्यायचं आणि हात लावण्या इतपत कोमट हे मिश्रण तयार झालं की मग आपल्याला ह्याचा घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. जेवढं पीठ होतं त्याच्या निम्मे पाणी घेतलं असल्यामुळे घट्टसर गोळा तयार होतो. फार सैलसर गोळा करायचा नाही, घट्ट करायचा, कारण आपण हे जेव्हा मुरवायला ठेवतो ना 1-2 तास तेव्हा ते आणखीन सैल सैल होत जातं. आता हे पीठ एका मी भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे आणि कोकणामध्ये ज्या पद्धतीने पारंपरिक पद्धतीने कोळशाचा सुवास यामध्ये मुरवला जातो त्यासाठी इथे मध्यभागी कोळसा ठेवण्यासाठी जागा केली आणि कोळशाचा सुवास या पिठामध्ये सगळीकडे छान मुरायला हवा म्हणून हे कडेने असे छिद्र केलेले आहेत. आता यामध्ये हा निखारा झालेला कोळसा ठेवून द्यायचा, त्यावर थोडंसं तूप किंवा तेल घालायचं आणि पटकन असं घट्ट झाकण ठेवून द्यायचं की जेणेकरून काय होतं यामध्ये सगळा कोळशाचा सुवास मुरला जातो आणि जे वडे तयार होतात ना ते अगदी मस्त सुवासिक आणि चवीला छान होतात. बरोबरीने या कोळशाच्या ज्या वासामुळे आणि उष्णतेमुळे पीठ सुद्धा चांगलं फर्मेंट होतं. साधारण मी 3 ते 4 तास हे पीठ असंच फर्मेंट होऊ दिलं आणि मग त्यानंतर पुन्हा चांगलं असं पीठ मळून घ्यायचं. जेवढं पीठ आपण चांगलं मळतो ना तेवढं मात्र आपलं वडे चांगले होतात. तळ हाताने किंवा बोटाने तुम्हाला जसं जमेल तसं प्लास्टिकच्या शीटला थोडंसं तेल लावून घेतलं आणि लिंबा एवढा गोळा घेऊन त्याचा असं पुरीसारखा हा वडा थापून घेतलेला आहे. आता बघा जाडसर नाही, अगदी फार जाड नाही, फार पातळ नाही, असं मध्यम हा वडा थापून घेतला आणि याला मध्यभागी छिद्र केलं. छिद्र केलं की हे झाले भोकाचे वडे. आणि ज्यांना जर तुम्हाला छिद्र नसेल करायचं तर पुरीप्रमाणे ठेवलं तरीही चालेल. थोडंसं अगदी पाणी किंवा तेल तुम्हाला जे शक्य आहे ते लावा. यावरती बघा दुसरी ही प्लास्टिकची शीट ठेवली आणि त्यावर वरून एका छोट्या प्लेटने हे असं दाबून घेतलं. या पद्धतीने वडे केले तरीही अगदी मस्त गोल गरगरीत एकसारखे तयार होतात. आता हे आपण वडे तळून घेणार आहोत. तळण्यासाठी तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं, गॅस मोठा ते मध्यम ठेवायचा आणि ज्या बाजूने आपण वडा थापला आहे प्लास्टिक शीटवरची बाजू तेलात टाकताना सुद्धा खालच्या बाजूनेच टाकायची, म्हणजे वडे ना चांगले टम्म फुगतात. बरं, दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे वडा जेव्हा आपण तळतो तेव्हा फक्त एकदाच उलट पलट करायचं, सारखं सारखं उलट पालट करायचं नाही, म्हणजे तेलकट होत नाही. बघा प्लास्टिक शीटवरची जी बाजू खालच्या बाजूला होती तीच मी तेलामध्ये घालताना खालच्या बाजूला घातली आणि जो वर वडा फुगून आपण वर येत नाही तोवर याला मी झारा लावला नाही. फक्त एवढं लक्षात ठेवायचं, मोठा ते मध्यम आच करायची, लहान आचेवर वडे अजिबात फुगत नाहीत, हे मात्र कायम लक्षात ठेवा. आता बघा छान असा वडा हा दुसरा सुद्धा फुगलेला आहे. हे असे अगदी मस्त टम्म असे हे वडे आपले फुगून तयार होतात. हे वडे तेलकट होण्याचं कारण म्हणजे काय, तर एकतर लहान आचेवर तुम्ही तळलं असेल किंवा अति गरम पाणी, उकळतं पाणी जरी टाकलं ना तरी सुद्धा वडे तेलकट होतात किंवा कधी कधी सारखे उलटपलट केल्यामुळे सुद्धा वडे तेलकट होतात. वडे न फुगण्याचं कारण म्हणजे तुम्ही पीठ जर व्यवस्थित मळलं नसेल, तर मात्र वडे कधी कधी फुगत नाही, त्यामुळे चांगलं पीठ मळायचं म्हणजे वडे चांगले फुगतात. इथे आपलं मटण सुद्धा मस्त असं तयार झालेलं आहे. बघा काय छान अशी तर्री आलेली आहे आणि मटण अगदी 3 ते 4 शिट्ट्यांमध्ये मस्त व्यवस्थित शिजतं. आपण मटण शिजलंय का ते पाहूया. बघा अगदी झटपट तयार होणारी ही रेसिपी आहे. जर कोणी ऑफिसला जाणारे असतील किंवा फारसा असा वेळ नसतो ज्यांना, त्यांच्यासाठी ही कुकरमध्ये झटपट तयार होणारी मटणाची रेसिपी आहे. त्याचबरोबर वड्यांचं पीठ जर तुम्ही एकदा तयार करून ठेवलं की कधीही तुम्हाला हे पीठ वापरून असे वडे तयार करता येतात. तुम्हाला ही आजची पद्धत कशी वाटली, मी सांगितलेल्या टिप्स कशा वाटल्या हे मला कमेंट करून नक्की कळवा. आणि हे असे अजिबात तेलकट न होणारे टम्म फुगणारे, बघा आतूनही किती मस्त जाळीदार तयार होणारे हे वड्यांची रेसिपी नक्की तयार करून पहा. हे वडे साधारणतः नॉन व्हेजिटेरियन जे असतात ते चिकनच्या किंवा मटणाच्या रश्श्याबरोबर खातात आणि व्हेजिटेरियन जे असतात ते काळ्या वाटाण्याच्या रश्श्याबरोबर हे वडे खातात. तर हा असा रस्सा या वड्यामध्ये भरून मग तो खाल्ला वडा की त्याची चव जिभेवर शेवटच्या घासापर्यंत रेंगाळत राहते. आणि हे बघा अगदी मस्त तासन तास असेच टम्म फुगलेले हे वडे राहतात. तुम्हाला ही आजची वड्यांची आणि मटणाची पद्धत कशी वाटली, मी सांगितलेल्या टिप्स कशा वाटल्या हे मला कमेंट करून नक्की कळवा. तुम्ही कोणत्या शहरातून हा व्हिडिओ पाहत आहात हे सुद्धा मला कळवा, म्हणजे मला कळेल की माझा व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचला. अशा छानशा रेसिपीसह पुन्हा लवकरच भेटूयात. धन्यवाद.